आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
पोरांना विचारलं, पोरांना हा प्रश्न तुम्हाला पण विचारतोय मी, अफजल खानाचा वध कुणी केला? हा हा सगळ्यांना तुमच्या शाळेला धन्यवाद. किमान एवढी गोष्ट शंभर टक्के बरोबर सांगितली की अफजल खानाचा वध शिवाजीने केला. तर त्या वर्गातला एक पोरगा उठला आणि म्हणला, आई शपथ सांगतो मी नाही केला. म्हटल्यावर साहेबांनी दुसऱ्या पोरांना विचारलं, उत्तर तेच. शेवटी साहेबांनी पोरींना विचारलं, कारण कसं आहे की पोरी जरा जास्त प्रामाणिक असतात. मी सांगतो तुम्हाला, मी ज्या कॉलेजमध्ये नोकरीला होतो सदतीस वर्ष, तिथं बी ए आणि बी कॉम या तिन्ही वर्गामध्ये F Y to T Y पहिल्या तीन मध्ये कायम पोरीच असायच्या. पोरींनी टाळ्या वाजवा की. माझ्या कॉलेजमध्ये कायम पोरीच पहिल्या यायच्या. याचं महत्वाचं कारण असते की ते पोरींचंच कॉलेज होतं, त्यामुळे पोरांना पहिला दुसरा यायला चान्सेस नव्हता. तेव्हा मग पोरांना विचारल्यानंतर पोरींना विचारलं, अफजल खानचा वध कुणी केला? एक पोरगी उठली, झकातपैकी लाजली आणि म्हणली, काहीतरीच काय, अफजल खानचा वध मी कशाला करेन? आता पोरं असं म्हणतायत, पोरे असं म्हणतायत म्हटल्यावर त्यांनी त्या मास्तरला विचारलं, ते म्हणाला नाही, ह्यातलं कोणी हे केलं नसणार. शेवटी अख्खा वर्ग घेऊन, आचार्य अत्रे सांगतात की अख्खा वर्ग घेऊन हे शिक्षकांना घेऊन मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये गेले. तर ते म्हणले की मुख्याध्यापकांना सांगितल्यावर ते म्हणले, तुम्हाला खरं सांगतो साहेब, पहिली ते चौथी आमच्या वर्गातली पोरं सगळी फार गरीब आहेत. पलीकडे आता नव्यानं चांगली इमारत बांधलेलं मरणगाव हायस्कूल आहे, त्यांच्यापैकी कुणीतरी अफजल खानाचं कांबाट काढलं असण्याची शक्यता आहे, तेव्हा तुम्ही तिकडे जावं म्हटले. तेव्हा असे प्रसंग तुमच्यावर येतात पोरांनो, पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या की किमान बाबी तुम्हाला माहिती आहेत असं मी गृहीत धरतो. म्हणजे जवळपास सगळ्यांना माहिती आहे की दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरला महात्मा गांधींचा जन्म झाला. पण गांधींच्या गोष्टी ऐकायच्या म्हणजे काय करायचं, तर मोहनदास करमचंद गांधी या सामान्य माणसापासून महात्मा गांधी अशा प्रकारचं जे नामकरण आहे किंवा अशी जी पदवी आहे, आता पुन्हा त्यात गंमत आहे की आपण त्याला महात्मा महात्मा गांधी असं म्हणतो. त्यांचा कुणी उल्लेख केला महात्मा गांधी? कुणाला माहिती आहे पोरांच्यापैकी?
ए तिकडे पाखरू उडवायला लागलं, त्याचं बरोबर आहे, पाहुण्याला बघण्यापेक्षा ते चांगलं म्हणलं असेल. तर ते महात्मा गांधींना महात्मा गांधी हे नाव कुणी दिलं? म्हणजे पुन्हा मी नाही दिलं हे एक आहे उत्तर. महात्मा गांधींना महात्मा गांधी हे जे नाव आहे ते ज्येष्ठ कवी रवींद्रनाथ टागोर यांनी ते महात्मा हे महात्मा गांधींना नाव दिलं. दुसरं महात्मा गांधींचं नाव आहे राष्ट्रपिता. हे राष्ट्रपिता नाव कोणी दिलं? नाव देण्याच्या बाबतीत बाबर सर तासगाव तालुका एक नंबरवरती आहे. कारण कर्मवीर भाऊराव पाटलांना कर्मवीर ही पदवी श्रीममातेने दिली असं बॅरिस्टर पी जी पाटलांनी त्यांच्या इंग्रजी चरित्रामध्ये मराठी आठवणीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यात मराठी आठवणीमध्ये त्यांनी एक अशी आठवण लिहिलेली आहे पी जी पाटील सरांनी की तासगाव तालुक्यातल्या एका शिक्षकानं बॅरिस्टर पी जी पाटलांना पत्र लिहिलं आणि त्यांना असं सांगितलं की कर्मवीर भाऊराव पाटलांना कर्मवीर हे नाव श्रीममात्यांच्या अगोदर पट्ट्यान दिले म्हणून. तेव्हा आपला तासगाव तालुका हा अनेक बाबतीमध्ये अग्रभागी असतो. तेव्हा बॅरिस्टर पी जी पाटलांना सुद्धा कर्मवीर नावाचं श्रेय आमच्याकडे असं सांगितलं. तसं महात्मा गांधींना महात्मा गांधी हे नाव आपण गंमत एक करूया. सगळ्या पोरांनी माझं भाषण मी गमती सांगत असलो तरी बारकाईनं ऐकायचं. आणि माझं भाषण झाल्यानंतर मी दोन प्रश्न विचारेन. दोन प्रश्नांची अचूक उत्तरं देणाऱ्या प्रत्येक मुलाला पन्नास रुपये बक्षीस देणार आहे मी. कुणी ऐकलं तर ऐकलं, ही अपेक्षा आहे. आता इथनं पुढे बारकाईनं ऐकायचं. पहिला मुद्दा काय, महात्मा गांधींना महात्मा गांधी हे जे नाव आहे ते रवींद्रनाथ टागोरांनी दिलं. महात्मा गांधींना राष्ट्रपिता हे जे नाव आहे ते सुभाषचंद्र बोसांनी दिलं. आणि म्हणून मी उल्लेख केला बघा की आपण
चालू हो थांब राहू दे, चालते बोलले की चालू करा.
तर या लाईटचा आणि माझं भाषण याचा पण खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे एका सभेत अशी लाईट गेली, मी थोडा वेळ थांबलो आणि मित्र हो असं म्हटल्याबरोबर तिकडनं गाणं सुरू झालं ढोलकीच्या तालावर, की मित्र हो ढोलकीच्या तालावर काय करायचं करून घ्या. तेव्हा सुभाषचंद्र बोसांनी राष्ट्रपिता ही पदवी दिली. पण आपला विषय असा आहे की महात्मा गांधी, मोहनदास करमचंद गांधी ते महात्मा गांधी असा प्रवास होताना आता आपण इथनं पाठीमागे बघताना महात्मा गांधींच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण बघितल्या तर या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील आपल्याला महात्मा गांधींचं मोठेपण आणि ते शिकत कसे गेले, म्हणजे त्यांचं The Story of My Experiments with Truth नावाचं त्यांचं आत्मचरित्र आहे. ह्या हाताने गांधीजी हे सतत लिहित. गांधीजींचं वैशिष्ट्य, गांधीजी डाव्या पण हाताने लिहित आणि गांधीजी उजव्या पण हाताने लिहित. गांधीजी कागदाच्या तुकड्यावरती पण लिहित आणि कॅलेंडर जे असतं आपल्या भिंतीवरचं त्यात ते तारीख फाडायचे. समजा आज तीस तारीख आहे, तीस तारीख संपली की तो चतकोर फाडायचे आणि त्या चतकोरावरती आपला जो काही मजकूर लिहायचा असेल तो लिहायचा. म्हणजे simplicity is ultimate sophistication and simplicity is a very complicated skill. की अशा प्रकारचा साधेपणा अक्वायर करणं ही साधी गोष्ट नाही. पण लहानपणी ते तुमच्या आमच्यासारखेच होते. म्हणजे त्यांनी अशी आठवण दिलेली आहे की लहानपणी अंधार पडला की मला भीती वाटायची, लहानपणी अंधार पडला, पण आता हल्लीची माणसं अंधार पडला तरी भीत नाही, अंधार पडला तरी व्हॉट्सअप बघत बसतात, अंधार पडला तरी रील्स बघत बसतात. आणि त्यामुळे चोरांना बेरोजगार केलेला आहे नेटनं, की त्यांना काही कामच उरलेलं नाही. परवा तर एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याला असं म्हणाला की काल अडीच वाजता आमच्या घरामध्ये चोरी झाली आणि मालकानं चोराला पकडला. दुसरा कुत्रा त्याला असं म्हटला, एका मालकानं चोराला पकडेपर्यंत तू काय करत होतास? तर कुत्रा म्हटला, मी कुत्रा आहे, मी माणूस नाही, त्यामुळे रात्री अडीच वाजेपर्यंत नेट बघत बसायला मी मूर्ख नाही, मी झोपलेलो होतो, त्यामुळे मालकानं कुत्रा पकडला, त्याला मी काय करू? तर ह्या रात्रीच्या वेळेला तुम्ही बघा, आपण ह्या जर रस्त्यानं रात्रीच्या वेळेला निघालो तर आपल्याला अवतीभोवतीची जी झाडं आहेत त्या झाडांना भूताचे आकार प्राप्त होतात. ते भूत आपल्या नरड्यावरती येऊन बसणार असं आपल्याला वाटतं. म्हणजे माणसांना रात्रीची स्वप्न पडतात, काही काही लोकांना चांगली स्वप्न पडतात, पण आमच्या बाबर सरांना कॉलेजमध्ये असताना कायम स्वप्न पडायचं की त्यांना कोणीतरी भूतानं उचलून नेलेलं आहे किंवा कोणतर चेटकिनी मागे लागलेले आहेत असं स्वप्न पडायचं. तर ह्या महात्मा गांधींना मोहन नाव असताना अशी भूताची भीती वाटायची. मग रंभा नावाची त्यांच्याकडे एक मोलकरीण होती, दाई. त्या दाईनं त्यांना असं सांगितलं की जगात भूत नसतं, जगात भूत असणं हा भ्रम आहे, त्यामुळे तू भीती वाईट वाटून घेऊ नको.
आणि तुला जर भीती वाटली तर तू रामाचं नाव घे, राम राम असं म्हण. आणि हे गांधींनी भीती घालवणारं राम इतकं लक्षात ठेवलं की तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला त्यांच्यावरती गोळीबार झाल्यानंतर देखील त्यांच्या तोंडामध्ये भीती घालवणारा हे राम हे राम हाच शब्द होता. म्हणजे तिथं गांधीजी निर्भय बनले आणि तिथनं गांधीजींनी निर्भयपणाचा प्रचार सुरू केला. आता तुमच्याकडे दहावीची परीक्षा कशी होते मला माहित नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे ग्रामीण भागामध्ये दहावीची पोरं ज्यावेळेला परीक्षा द्यायला जातात त्यावेळेला या परिसरामध्ये आपल्या शाळेतले जे सगळे शिक्षक आहेत त्यांनी विषय निहाय पथकं स्थापन केलेली असतात आणि आपले विद्यार्थी प्रमोट व्हावेत, आपला निकाल चांगला लागावा याचा आपण सगळे मिळून प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. तेव्हा या पद्धतीनं गाईल्स नावाचे अधिकारी महात्मा गांधी लहान असताना शाळेत आले आणि शाळेतल्या मुलांना इंग्रजीमधले शब्द लिहायला सांगितले होते. पाच शब्द या प्रकारचे लिहायला सांगितलेले होते आणि हे पाच शब्द लिहिताना वर्गातल्या सगळ्या मुलांनी हे जे पाच शब्द आहेत ते बरोबर लिहिले. शब्द होता kettle, K E double T L E, पण हा केटल शब्द महात्मा गांधींना येत नव्हता. तेव्हा शेजारचे शिक्षक त्यांना खुणावून सांगत होते त्या गाईल्स नावाच्या अधिकाऱ्या देखत की केटल शब्द तू लिही, त्या पलीकडच्या मुलाचं बघ, पण त्यांनी बघायला नकार दिला. याला म्हणायचं सत्यनिष्ठ वर्तनाची सुरुवात. त्यांनी लहानपणी एक पुस्तक वाचलं, श्रावण पितृभक्ती. यामध्ये श्रावण बाळ आपल्या आई वडिलांवरती कसं प्रेम करतो हे वाचल्यानंतर मोहनदास गांधी हे श्रावण बाळाचं गाणं या बाजावरती वाजवायला शिकले आणि ते वाजवत राहायचे. त्यांनी राजा हरिश्चंद्राचं नाटक बघितलं. म्हणजे नाटक सुद्धा बघताना खेडेगावात नाटके कशी होतात, आमचा वाळवा तालुक्यामध्ये इलोड नावाचे एक गाव आहे, त्या गावामध्ये खेड्यातल्या माणसाने नाटक बसवलं. नाटकामध्ये काय होतं की लक्ष्मण मूर्छित पडल्यानंतर हनुमान जो आहे हा हनुमान ती संजीवनी बुटी घेऊन त्या ठिकाणी येताना त्याला बुटी सापडत नाही, त्याला प्रिस्क्रिप्शन लक्षात राहत नाही, कारण डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन हा असा प्रकार असतो. ते बाबर सर दहा विद्यार्थ्यांना पीएचडी ला शिकवला, पण कुठलंही प्रिस्क्रिप्शन त्यांनी सुद्धा वाचून दाखवावं. तो मेडिकल स्टोअरवाला आणि डॉक्टर यांच्यातला गुप्त करार असतो. पु ल देशपांडे म्हणतात की मेडिक डॉक्टर त्या मेडिकल स्टोअरवाल्याला सांगतो, माझ्या वाटणीचे पैसे मी घेतलेले आहेत, आता तुझ्या वाटणीचे तू घ्यायला हरकत नाही. तर या कथेमधला, नाटकामधला हनुमान जो आहे तो डोंगर घेऊन येणार असतो. त्याला एक फळी तयार केलेली असते. फळीचा कासरा ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये असतो आणि खाली ये म्हटल्यावर त्यांना हळूहळू खाली यायचं असते. पण एका पोराला सांगितलं होतं, खुणवलं की तो दोर सोडायचा. त्यानं खुणवलं, त्याला दोराची गाठ सुटेना. ह्यानं शेजारी पडलेला कोयता घेतला आणि त्या दोरावरती मारला. हनुमान जो ताशी दहा किलोमीटर वेगाने येणं अपेक्षित होतं तर शंभर किलोमीटर वेगाने खाली आला. तरी पण प्रसंग पुढे चालू करायचा म्हणून राम म्हटला, बोल हनुमाना, बोलतोय कशाचं, माझं पेकात गेलंय म्हणला. पण हे नाटक राजा हरिश्चंद्र नावाचं नाटक महात्मा गांधींनी बघितलं. राजा हरिश्चंद्रानं स्वप्नात दिलेलं वचन देखील पाळलं होतं. त्यामुळे महात्मा गांधींनी ठरवलं, मी आजपासून कायम सत्य अशाच प्रकारचं बोलणार. महात्मा गांधींनी एका ठिकाणी असंही लिहिलंय, the woes of the Mahatmas are known only to the Mahatmas. Mahatma होण्याची दुःख ही फक्त महात्म्यालाच माहिती आहे. त्यांनी प्रयोग केले. दक्षिण आफ्रिकेमध्ये फिनिक्स आश्रमामध्ये प्रयोग केले, साबरमतीच्या आश्रमामध्ये प्रयोग केले, वर्ध्याजवळच्या शेगावजवळ अनेक प्रकारचे प्रयोग केले. आपल्याकडचे काकासाहेब कालेलकर, महादेवभाई देसाई हे कायम त्यांच्याबरोबर होते. काकासाहेब कालेलकरांनी एक आठवण सांगितली. एकदा गांधी काहीतरी शोधत होते, तर ह्यांनी त्यांना विचारलं, काय शोधताय एवढा वेळ? तर म्हणले, माझा पेन्सिलचा तुकडा हरवलाय, तो मी शोधतोय. काकासाहेब कालेलकर म्हणले, ह्यात काय मोठं, मी तुम्हाला नवीन पेन्सिल आणून देतो. नाही, मी जो तुकडा हरवलेला आहे तोच तुकडा मला पाहिजे. मग पुन्हा नाईलाजानं काकासाहेब कालेलकर पण तो तुकडा शोधायला लागले. एक अर्धा एक तासानं तो पेन्सिलचा तुकडा सापडला आणि मग ह्यांनी विचारलं काकासाहेब कालेलकरांनी, बापू या तुकड्यासाठी तुम्ही एवढे कासावीस का झाला होता? तर बापूंनी सांगितलं, मद्रासच्या एका छोट्या मित्रानं मला दिलेली ती पेन्सिल आहे आणि त्याची आठवण म्हणून मी ते जपणं गरजेचं आहे. आणि पंडित नेहरूंच्या प्रमाणेच महात्मा गांधी हे मुलांचे मित्र होते. म्हणजे बापू मुलांचे मित्र होते, मुलं बापूंचे मित्र होते. तुम्हाला सांगतो, गोलमेज परिषदेला बापू निघाले. महादेवबाईंनी लंडनमध्ये थंडी असते म्हणून एकोणीसशे तेहतीस साली आपल्याबरोबर गरम उबदार अशा प्रकारचे बरेच कपडे घेतले. हे कपडे बापूंनी परत द्यायला लावले आणि गोलमेज परिषदेला गेल्यानंतर केवळ पंचावरचे बापू बघून लंडनमधल्या मुलांना ती गंमत वाटायची, आश्चर्य वाटायचं. एक पोरगा बापूंना भेटला आणि म्हणला, तुमच्याकडे शर्ट का नाही? तर ते म्हणले, नाही, मला शर्ट नाही. मग म्हणला, माझी आई चांगला शर्ट शिवते, तुम्ही उद्या आमच्या शाळेत या, मी तुम्हाला एक शर्ट देतो. तर बापू म्हणले, एकावरती भागणार नाही, तर मला भाऊ आहे. तर हा म्हणला, किती? दोन तीन भाऊ आहेत ना, सगळ्या भावांना मिळून आमची आई शर्ट शिवेल.
ते आणून देतो. बापूंनी सांगितलं हे दोन तीन शर्टावरती आमचं भागणार नाही, कारण तुला भाऊ किती आहेत? तर मला चाळीस कोटी भाऊ आहेत. चाळीस कोटी भावांना माझ्या शर्ट मिळाल्याशिवाय मी शर्ट घालणार नाही आणि तो जोपर्यंत अंगभर कपडा वापरत नाही तोपर्यंत मी एकटा सदरा कसा घालू? राजकारणात असणाऱ्या माणसांना माझी विनंती आहे, दरिद्री नारायणाबद्दल, सामान्य माणसाबद्दल ही जी सहानुभूती आहे, ही जी कणव आहे, ही जी अनुकंपा आहे, त्याच्या एक टक्का अनुकंपा जरी आपल्या आपण आणली तरी आपण गांधीवादाचा अंगीकार केला असं म्हणता येईल. म्हणजे साबरमतीच्या
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.